हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे मंगळवार आणि हा व्हिडिओ आहे सोमवारचा. आजचा म्हणजे शाळेचा पहिला दिवस सोमवारी, आज 1 तारीख आणि आज आहे मुलांची शाळा. तर आज सकाळपासून माझी सारखी धावपळ सुरू आहे. सर्वात आधी मी आज सकाळचे कामं आटोपून गौरीच्या शाळेमध्ये गेली. गौरीची शाळा सकाळची असते, तर गौरीच्या शाळेमध्ये होती आज पॅरेंट्स मीटिंग. तर मी ती पॅरेंट्स मीटिंग आटोपून घरी आले आणि स्वयंपाक वगैरे आटोपून नंतर घरातली बाकी इतर जी कामं होती माझी ती आवरून घेतली. मी इथे सर्व कामं आवरून घेत आहे आणि आता सुरू झालेली आहे शाळा आणि शाळा म्हणजे आईच्या मागे धावपळ. तर प्रत्येक जितक्या पण हे आई आहेत आता त्या आईंची खरी कसरत सुरू झालेली आहे. 1 ते 2 महिने जो आराम मिळालेला आहे तो आराम आपला आता सगळा निघणार आहे. तर मी इथे आता सर्वात आधी माझा स्वयंपाक वगैरे आटोपून झाला आहे. मला परत केदारच्या पण शाळेत जायचं होतं आज पॅरेंट्स मीटिंगसाठी आणि ती आहे दुपारी 12ला. तर मी आता 12 वाजेपर्यंत सर्व कामं आटोपून घेते, सर्व किचन वगैरे क्लीन करून घेते. स्वयंपाकामुळे सर्व गंध होते किचन, गॅस शेगडी वगैरे, तर मग मी ती घासून घेत आहे. इथे मस्त चकचक घासून ठेवते, स्वच्छ करून ठेवते. आणि सर्व किचन आवरून झाल्यानंतर आणखीही कामं आहे जे सकाळी मी काही धरलोटच कामं करून गेली होती, कारण केदार, दिशा वगैरे, दिशाचे बाबा वगैरे उठायचेच होते. तर मग माझे काही कामं मी तसेच राहू दिले आणि इथे ते आता कामं मी करणार आहे. आता सर्वात आधी मी किचन क्लीन करून घेते. तर आता प्रत्येक गृहिणीला आपलं किचन खूप म्हणजे असं नीटनेटकं हवं असते आणि क्लीन हवं असते. तर त्यामधली मी सुद्धा आहे. मला पण किचन छान नीटनेटकंच आवडते. तर अशा प्रकारे मी माझी पूर्ण शेगडी, गॅसचा ओटा आणि स्टाईल वगैरे आजूबाजूचं सर्व स्वच्छ करून घेतलं. हे बघा, गॅसच्या ओट्यावर जे सांडलेलं असते ते पण स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर मग आता इथे मी भांडे घासून घेते. राहिलेले सर्व भांडे घासून घ्यायचे आहे. गॅसची जे बर्नल वगैरे आहेत, स्टँड वगैरे आहेत ते पण स्वच्छ घासून घेते. आणि हे इथे मी भांडे घासत आहे. माझी आहे थोडीशी जागा आहे इथे आमची. ही आहे आमची बॅकसाईडची बाल्कनी, छोटीशीच आहे. इथे आम्हाला कपडे भांडे सर्व. तर इथे भांडे झाले माझे घासून आणि त्यानंतर माझे कपडे होते धुवायचे ते पण मी धुवून घेते मुलांचे. इथे आता केदारची आंघोळ झालेली आहे, केदारच्या बाबाची पण आंघोळ झाली. आता मी सर्व कपडे स्वच्छ धुवून घेते सर्वांचे. आणि कपडे आटोपून झाल्यानंतर आणखी माझे बरेचसे कामं आहे. हे बघा, इथे अशा प्रकारे मला जागा पण पुरत नाही बसायला, तेवढ्या जागेतच मला कामं करावी लागतात.
पण लहान आहे माझं घर, पण छान आहे, कारण आपल्याला जास्त कामही नाही निघत छोट्याशा घरामध्ये. आणि मोठ्या घराचं म्हटलं तर खूप कामं करावी लागतात. याचा पण मी अनुभव घेतलेला आहे. गावाकडचं घर माझं खूप मोठं आहे, तिथे मला खूप कामं करावी लागायची. सारखं दिवसभर राबत राहावं लागत होतं, मी थकून जात होती आणि माझ्याकडून एवढे कामं होत नव्हते, तरी पण मी करायची प्रयत्न कामं करण्याचा, मला जितकं शक्य झालं तितकं. आता इथं अमरावतीला आले तेव्हापासून थोडे कामं कमी करावी लागतात, कारण आमच्या दोनच रूम आहे वरती, एक बेडरूम हॉल एकच आहे आणि एक किचन आहे. तर इथे मग आता मी बेडरूममधला दिवाण आहे आमचा हा 6 बाय 6चा जो दिवाण आहे तो मी आवरून घेते, कारण एकाच बेडवर आम्ही चारही जणं झोपतो आणि सर्वजण उठेपर्यंत तो बेड आवरायचा राहते. मी तर सकाळीच उठून जाते, पण माझ्या उठल्यानंतरच मग हळूहळू सर्व एक एक जण उठते, प्रत्येकजण. आणि दिशाचे आता कॉलेज वगैरे सुरू व्हायचं आहे, तिलाही थोडा वेळ लागतो उठायला, ती पण लवकर उठत नाही. त्यानंतर मग मी सर्व बेड आवरून घेतला आणि पूर्ण घर पण झाडून घेतलं स्वच्छ. सकाळी माझी एकदा पारोशी झाडझूड झालेली होती, पण मला आता परत बेड वगैरे आवरल्यानंतर जो बेडवरचा कचरा वगैरे असतो, मुलं तिथेच खेळतात, काही काही खातात आणून, तर मग ते कचरा जमा होतो. तर मी इथे झाडून घेते. इथे केदारची लुडबुड सुरू आहे. मी केदारला तयारी करायला सांगितली की तू पटापट आवर म्हणून. आजपासून त्याची पण शाळा सुरू होणार आहे आणि त्याला पण शाळेत नेऊन द्यायचं आहे. आज पहिला दिवस आहे म्हटलं चला. आणि इथे तुम्हाला कपडे दिसत असेल आजूबाजूला, पावसामुळे काही कपडे वाळले नव्हते, ते ओलेच होते, म्हणून मी इथे सोकत घातलेले आहे. आणि काही शर्ट वगैरे केदारसाठी पण काढून ठेवलेलं आहे, त्याला पण शाळेची तयारी करायची आहे. हे बघा इथे त्याच्या उड्या मारणं सुरू आहे, टाइमपास करून राहिला तो पण. आणि त्याला लहानपणापासूनच सवय आहे, तो पटकन तयारी करत नाही, थोडासा वेळ घेतोच. सारखं त्याच्या मागे लागावं लागतं की तयारी कर, तयारी कर, आणि तो कशा ना कशा प्रकारे मला त्रास देतच राहतो. तर माझं इथे आरडाओरडा पण सुरू होता त्याला की आवर बा लवकर, आपल्याला जायला उशीर नको व्हायला, पहिलाच दिवस आहे शाळेचा. तर मग त्यांनी घेतला आहे इथे आवरायला. मग मी घराला पूर्ण पोछा पण मारून घेतला, पूर्ण घराला पोछा पटकन मारून होतो ह्या मॉपने. माझा मॉप पण छान आहे, मस्त घर निघते, क्लीन निघते घर. तर आता इथे बघा केदार मला सांगत आहे बेल्टबद्दल की आपण घ्यायला गेलो तेव्हा आपल्याला हा इतका महाग बेल्ट दिला आणि त्यांनी सांगितलं की ओरिजिनल आहे म्हणून, पण हा डुप्लिकेट आहे म्हणे आई. आता त्याचं सांगणं, त्याचे विचार तो सांगत आहे. तर इथे आता मी आलेली आहे खाली. तर हे बघा खाली इथे गौरी आलेली आहे शाळेतून आणि गौरीचा पहिल्या दिवसचा अनुभव कसा आहे ते आपण ऐकून घेऊ. आणि गौरीने शाळेतून आणलेला आहे शिरा, छान मस्त लपलपीत असा शिरा आहे, छान खूप टेस्टी शिरा होता.
सागर तिला आमच्या सगळ्यांचा.
तुमचं
हा, नाशिक वाजले.
गुलाबाची पाकळ्या झेंडूचे फुलं फेकले अंगावर, पुरे केसावर.
हो. हां.
गुलाबाची फुलं.
टीव्हीचा आवाज कमी कर. अजून?
गुलाबाची फुलं दिले, मग तिला रांगेत उभं केलं, मग फुलं दिले.
हां.
म्हणजे तुम्हाला सध्या नाही भेटत होते.
हां.
बाकीचे दिले, ते जुने होते ना, त्यांच्यापाशी घेऊन दिले पहिले.
हं. हं.
मग तुम्हाला उद्या भेटत होते, आज आज नाही भेटले.
जुन्या स्टुडंटला दिल्या अगोदर?
नाही, एका दोन जणांना भेटले आणि एक जणाला दिलं आल्यानंतर. लायब्ररी उघडायची होती म्हणते आज. ती आलतीच नाही काकू त्यांच्या.
कसा गेला मग पहिला दिवस गौरीचा?
आता चालला तू?
कसा गेला मग दिवस?
चांगले. तू सकाळी कोणती तरी सकाळी असली पाहिजे होती. किती मस्त स्वागत केला.
ते करून दुपारला नाही करून काय?
आज काय?
पकडून ठेव.
आलती का? तुम्हाला गुलाबाचं फुल नाही भेटलं?
जैन जैन पालक प्रतिनिधी म्हणून नाव दिलं, त्याला मिळाले. मी नाही दिलं.
पाचवी, सहावी, सातवी.
हं?
आमचं नाही का कुठे?
तिथे हे. तर इथे चालू आहे गौरीच्या गोष्टी सांगणं. आज शाळेमध्ये तिने काय काय केलं, कशा प्रकारे त्यांचं स्वागत झालं. त्यांच्या शाळेमध्ये छान असं मुलांचं स्वागत झालेलं आहे. ढोल ताशानी, गुलाबाच्या पाकळ्या पण त्यांच्यावर वर्षाव केल्या आणि सर्व मुलांना एक एक गुलाबाचं फूल पण गिफ्ट दिलं. पुस्तकं वाटप झाला. तर तो आनंद ती व्यक्त करत आहे इथं मस्तपैकी. तिला खूप छान वाटत आहे. शाळेचा पहिला दिवस आणि अमरावतीमधला शाळेतला पहिला दिवस आहे हा. आतापर्यंत ती पण माझ्याजवळ कामरगावला शिकायची, आता आलेली आहे ती माझ्यासोबत अमरावती. तर ती आता सांगत आहे शाळेमधलं सर्व. आम्ही तिच्यासोबत छान अशा गप्पा केल्या मस्तपैकी. थोडा वेळ होता शाळेमध्ये जायला आम्हाला पण, तर मग तिच्या सर्व गोष्टी ऐकल्या. मुलांना कसं शाळेतून आल्याबरोबर काय काय घडलं दिवसभरामध्ये हे विचारायचं असतं, त्यांना खूप कौतुक असतं सांगायचं. ती बघा कशी करत आहे, तिला ती खूप खुश आहे. तिला आज नवीन शाळेत गेली, नवीन फ्रेंड भेटल्या आणि छान असं स्वागत झालेलं आहे. त्यामुळे तिचा आनंद काही असा हे नाही होऊन राहिला, तिचा काही आनंद समजून नाही राहिला. खूप खुश आहे ती, खूपच हॅपी आहे. तर आता इथे केदार पण विचार करत आहे शाळेत जायचा, कारण केदार आता मुलांना कसं 2 ते 3 महिने सुट्ट्या होत्या. खूप मस्तपैकी आळस केलेला आहे इथं मुलांनी, सारखा आळस आळस. आता त्यांना कसं सकाळी उठावं लागणार आहे, ट्युशनला जाणं, शाळेत जाणं आणि शहरातलं शिक्षण आणि वातावरणाचा खूप फरक पडतो. तर इथे आता चालू आहे यांचं.
तर हे बघा, इथे चालू आहे आता गोष्टी सुरू आहे नुसतं. तर आता शाळेमध्ये मुलांना कसं आज गणवेश वाटप होणार आहे बहुतेक आणि पॅरेंट्स मीटिंग पण आहे, पुस्तकांचा पण वाटप होणार आहे. तर हे बघा, आता इथे केदार पण निघाला आहे शाळेत जायला. त्याने माझा नमस्कार केला आणि मावशीला त्यातला त्यात दिशा म्हणे, मी पण मोठी आहे, तू माझा पण नमस्कार कर.
आशीर्वाद दे.
दिशाने पण त्याला नमस्कार करायला लावला. आता तो वरती जाऊन बाबांचा नमस्कार करून येणार आहे. त्यानंतर पोहोचलो आम्ही शाळेमध्ये. तर हे बघा, ही आहे माझ्या केदारची आणि गौरीची शाळा. तर मी शाळेचं नाव तर इथे शेअर नाही करत आहे, फक्त मी थोडंफार तुम्हाला दाखवणार आहे शाळेमध्ये कशा प्रकारे मुलांचं स्वागत झालेलं आहे, काय झालेलं आहे ते तेवढं शेअर करणार आहे फक्त मी तुम्हाला. हे बघा, इथे मुलांचं स्वागत सुरू आहे मस्त. त्यांना एक एक गुलाबाचं फूल पण दिल्या जात आहे आणि सर्व शिक्षकांनी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला. अशा प्रकारे मुलांचं कौतुक झालं म्हणजे मुलांना खूप आनंद होतो, खूप मजा वाटते मस्तपैकी. मग मी त्याला क्लासमध्ये वगैरे सोडलं. त्यानंतर संध्याकाळी घरी आले आणि परत मग संध्याकाळी गेले मी हॉस्पिटलला. आणि आमचं सध्या राऊंड सुरू आहे हॉस्पिटलमध्ये, कारण श्रद्धाची आता लवकरच डिलिव्हरी पण होणार आहे.
क्लिअर होऊन राहिला व्हिडिओ म्हटलं, क्लिअर होऊन राहिला.
तर डॉक्टरांनी चेकअपसाठी बोलवलं होतं. मग आम्ही दोघीही बहिणी इथे बसलेलो होतो हॉस्पिटलमध्ये. संध्याकाळी मॅडमचा वेट करत होतो, मॅडम यायच्या होत्या. तर इथे हे आहे हॉस्पिटल. इथे आता लवकरच 2-3 दिवसातच डिलिव्हरी पण होणार आहे माझ्या बहिणीची आणि लवकरच आमच्याकडे एक छोटंसं बाळ येणार आहे. आणि पुढे काय काय होणार आहे हे पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. संपूर्ण बघण्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मस्त क्लिअर होऊन राहिला व्हिडिओ म्हटलं, क्लिअर होऊन राहिला.
परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.